नमस्कार मैत्रिणींनो, आज ब्लाऊजचा फुल स्टिचिंगचा व्हिडिओ घेऊन आलेले आहे. फुल स्टिचिंग म्हणलं तर कटोरी ब्लाऊज आहे, 40 साईज असणार आहे. तर ह्या ब्लाऊजची फुल स्टिचिंग मी दोन पार्टमध्ये टाकणार आहे. फर्स्ट पार्टमध्ये माझा पायपिंगपर्यंतचा असणार आहे. पायपिंगपर्यंत आपलं जेवढं ब्लाऊज रेडी होतं तिथपर्यंत. दुसऱ्या पार्टमध्ये मी फिटिंग आणि स्लीव्ज कसे अटॅच करायचे आहेत ते दाखवते. स्लीव्ज अटॅच करता वेळेस पण आपल्याला जॉईंट वगैरे व्यवस्थित येण्यासाठी ते पण पाहावं लागणार आहे. तेच डिटेलमध्ये त्याचा पण व्हिडिओ मी अपलोड करेन. तर तुम्ही फर्स्ट हे व्हिडिओ पहा आणि स्किप न करता पहा, तर तुम्हाला समजून जाईल का हा व्हिडिओ कशा पद्धतीने बनवलेला आहे. ब्लाऊज शिवता वेळेस एक एक बारकाईने त्याच्यामध्ये टिप्स वगैरे सांगितलेले आहेत. व्हिडिओ तो पूर्ण बघा, स्किप न करता. चला तर मग व्हिडिओला स्टार्ट करूया.
तर हे ब्लाऊजचे आपल्याला पूर्ण कटिंग करून ठेवलेले आहे. सर्वात आधी हे आपल्याला जो पार्ट सर्व जॉईंट वगैरे करून घ्यायचा आहे अस्तरचं, ते करायचे आहे. सर्वात आधी मी क्रॉसपट्टी घेतलेली आहे. क्रॉसपट्टीला जेवढी आपण मार्जिन सोडलेली आहे त्या हिशोबानेच आपल्याला मार्जिनवरती आपल्याला स्टिच मारून त्याच्यावरती दाब स्टिच मारून घ्यायचे आहे. सर्वात आधी हे एक एक तंचन आपलं समजा अर्धा अर्धा इंचाचा आपल्याला हे स्टिच मारून घेऊन त्याच्यावरती आपल्याला दाब स्टिच मारायचे आहे. हे दाब स्टिच मारून एकदम व्यवस्थितपणे दाब स्टिच मारायचे आहे. मेन फॅब्रिकवर नाही, अस्तरवरच आले पाहिजे. ते झालेलं आहे. कटोरीला आपण फेविक्विक नेहमी चिपकवून घेते ग्लू लावून. तर हे दोन पार्ट आपल्याला चिपकवायचे आहेत. क्रॉस पट्टी पण मी घेतलेली आहे, त्याला पण प्रेस करून घ्यायचं आहे. तर ते ठेवलेले आहे साईडला. आणि हे आता पाटीचा भाग आहे. पाटीच्या भागाला आपण डायरेक्टच खालच्या साईडनं पलटून घेतो किंवा कोणी पाटीलाही पट्टी लावून घेतो. तर आपण त्या प्रकारचाही नंतरच्या वेळेस तेही ब्लाऊज पाहू. तर हे आपले एक स्टिच मारून झालेले आहे. ज्या पद्धतीने क्रॉस पट्टीला मारलेले आहे त्याच पद्धतीने बॅक साईडला मारून आपल्याला दाब स्टिच द्यायची आहे. हे अशा प्रकारे हे दाब स्टिच पण दिलेली आहे. ही दाब स्टिच दिल्यानंतर आपल्याला स्लीव्जला पण सेम तसंच क्रॉस पट्टी बॅक साईड आणि स्लीव्जला सेम तशाच प्रकारे करायचं आहे. त्याचा फॅब्रिक थोडासा गोळा होता, त्यामुळे मी आधी त्याला प्रेस करून घेतला. तर हे मी फ्रंट पार्ट म्हणून समोरचा फिश कटचा जे शेप असते त्याला फ्रंट साईडचा आपला असते म्हणून फ्रंट मी टाकून ठेवते. तर आपल्याला दोन्ही समोरल्या भागाला बराबर येतील. आणि ही स्टिच आपल्याला त्या काठाच्या साईडने एकदम मारायची आहे. अशा प्रकारे ही स्टिच एक मारून घ्यायची आहे. बघत मारावं लागणार आहे. असे जर ब्लाऊज असेल ना, फिनिशिंगसाठी आपल्याला व्यवस्थितपणे बघूनच मारायचं आहे. अशा प्रकारे हे एक स्टिच मारून घेऊन आता याच्यावरती आपल्याला एक दाब स्टिच पण मारायचे आहे.
सर्वात आधी हे एक साईडचं झालेलं आहे, आता दुसऱ्या साईडचं आपल्याला स्टिच करायचं आहे. समोर अशा पद्धतीने ठेवायचं आहे. फ्रंट आहे ते पण फ्रंट आहे, ते मधल्या साईडला गेले ना ह्याला पण मधल्या साईडलाच ठेवायचं आहे. तर आपल्याला दोन्ही साईडला व्यवस्थित येतं, नाहीतर जर आपण नाही जर लक्ष केलं तर दोन्ही एकाच साईडने स्लीव्ज लावण्यासारखे असे येतात. बिगिनर्ससाठी तसेच होते केव्हा पण, तर आपण ह्याची काळजी घ्यावं लागणार आहे. तर हे असे दाब स्टिच मारून घ्यायचे आहे. दोन्ही स्लीव्जला पण मी हे दाब स्टिच मारून घेतले. तर हे आता मी सर्व ब्लाऊजचे पार्ट आहे ना फेविक्विकने चिपकवून घेतलेले आहेत आणि एक्स्ट्रा जे पण फॅब्रिक उरलेलं आहे मेन फॅब्रिक त्याची कटिंग पण केलेली आहे. तर सर्वात आधी आता बॅक साईडला आपण टक्स मारायचे आहेत. बॅक साईडला छोटा पार्ट असला तर 4 इंचाचा टक्स मारला तरी चालतो. बॅक साईडने आपल्याला हे साईज मोठा असल्यामुळे 4.5 अशा प्रकारे घेतलेला आहे. हाईटमध्ये पण 4.5च घेतलेला आहे. रुंदी आणि उंची दोन्ही 4.5 आणि अर्धा अर्धा इंच दोन्ही साईडला मार्जिन. अशा प्रकारे हे दोन्ही साईडला मार्जिन ठेवून आपल्याला मार्किंग करायचं आहे. आता तिकडलं निकडलं सेम मार्किंग होण्यासाठी थोडंसं आपल्याला टॅप करून घ्यायचं आहे अशा पद्धतीने. तर आपल्याला तिथे थोडीशी निशाण भेटते, त्याच्यावर आपल्याला डबल मार्किंग करून घ्यायचे आहे. तर आता हे दोन्ही साईडने वरच्या आणि खालच्या साईडला दोन्ही पकडून खालच्या साईडने वरच्या साईडला आपल्याला स्टिच मारायचे आहे क्रॉसमध्ये. अशा प्रकारे लॉक पण करायचं आहे. लॉक केलं तर आपल्याला ते पाठीचे पट्टे जे आपण प्लेट मारलेले आहे ना ते उसवत नाही. व्यवस्थितपणे आपल्याला स्टार्टिंगलाही लॉक करायचं आहे आणि एंडला पण लॉक करायचं. अशा पद्धतीने आपल्याला पाठीचे प्लेट मारून घ्यायचे आहे. हे झालेले आहेत. आता हे आपल्याला स्लीव्स नंतर लागतील. सर्वात आधी आपल्याला कटोरीचे पार्ट जॉईन करायचे. कटोरीचे पार्ट जॉईन करता वेळेस हे आपला जे छोटासा टोक आहे ना ते वरच्या साईडला सोडायचं आहे, तर ते कटोरी व्यवस्थितपणे जॉईन केल्या जाते. आपण जर ते हे फिक्स जर केलं तर खालीवरी होते कटोरीचा पार्ट. तर अशा पद्धतीने कटोरीला हलक्या हाताने ठेवूनच स्टिच मारायची. खालचा पार्ट पण नाही ओढायचा बगलचा आणि कटोरीचा पण नाही ओढायचा. व्यवस्थित जशाला तसे आपल्याला जॉईंट करून घ्यायचा आहे. कोणी कोणी खेचून घेतात, खेचल्यावरती कटोरी व्यवस्थित दिसत नाही. अशा प्रकारे राऊंड व्यवस्थित आला पाहिजे. तर हे झालेलं आहे कटोरी पार्ट जॉईंट करून. तर त्याच्यावर डबल स्टिच मी हर ब्लाऊजमध्ये डबल स्टिच देत असते सर्व जागी. तर हे झालेले आहे आपल्याला कटोरीचा पार्ट जोडून. सेकंड पार्ट पण मी त्याच पद्धतीने जोडून घेते. त्या साईडला कटोरीवर आली होती, या साईडला बगलचा भाग वर येईल आणि हे पण ते दोन्ही जॉईंट करून झालेले आहे. आता ह्या पद्धतीने आपल्याला टक्स कशा प्रकारे मारायचं आहे ते पहा. अर्धा इंच आपल्याला स्टिचिंगसाठी लागतो, ते आपण सोडून घ्यायचं आहे मधल्या साईडने जे मार्जिन आहे ना त्याच्या साईडने. आणि आपल्याला 1 ते 1.5 इंचाची आपल्याला प्लेट ठेवायची आहे आणि उभ्या साईडला 2 इंचाचे ठेवायचे आहेत. कशा प्रकारे टाकणार आहे ते बघा. अशा आडव्या साईडने आपल्याला खालच्या साईडने इथे 1.5 इंच टाकायचं आहे.
इकडल्या साईडनं आता हे 1.5 इंच मार्किंग केलेली आहे आणि उभ्या साईडनं आपल्याला सरळ साईडने इकडल्या साईडने असे 2 इंचावर मार्किंग करायचे. क्रॉस साईडने 2 इंच नाही करायचे, छोटी होते. अशा प्रकारे जर पाहिला तर हे 2.5 येते. तर हे अशा प्रकारे एक मार्किंग करून घ्यायचे आहे. परत याला लॉक करूनच स्टिच मारायचे आहे. ह्या पद्धतीने मी ह्याला स्टिच मारलेली आहे. तर बघू शकता हे कटोरीचा किती छान पफ निघलेला आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला हे कटोरीचं पार्ट हे करायचं आहे. आपल्याला 6.5ची कटोरी रेडी ठेवायची आहे. तर मी बघत होते चेकिंग, बघा आपल्याला हे अर्धा इंच जे पण उरलेलं आहे ते आपल्याला स्टिचिंगसाठी लागतो आणि जे 1 इंच आहे आपल्याला हे कट करावं लागतं शेप क्रॉस पट्टीचा येण्यासाठी अशा प्रकारे. तर हे आपल्याला दोन्ही एकावर एक ठेवून मी सेम आपल्याला कट करायचं आहे, म्हणून मी दोन्ही पार्टचे 1-1 इंच आपल्याला कधी 1 येऊ शकते, कधी 1.5 येऊ शकते, पण जेवढं होईल तेवढं, तर 1 किंवा अर्धाच येऊ शकते. तर अशा प्रकारे क्रॉसमध्ये याला कट करून घ्यायचं आहे. हे कट करून झाल्यावरती आपल्याला मधल्या साईडने मी हे जे टक्स आहेत ना ते टक्सला पण मी मधल्या साईडने फोल्ड करून घेते, ते पण मी तुम्हाला दाखवते. दोन्ही बघू शकता कटोरी किती छान फिनिशिंगने आलेली आहे. तर सर्व ब्लाऊजला आपल्याला डबल स्टिच द्यायचे आहे. डबल स्टिच दिल्यावरती ब्लाऊज टिकतो जास्त दिवस, असं इचकून नाही जात. अशा प्रकारे मधल्या साईडला आतमध्ये फोल्ड करायचे आहे प्लेटला. मधल्या साईडला आपण फोल्ड केल्यावरती एकतर आपल्याला क्रॉसपट्टी जॉईन करताना पण नाही अवघड जात आणि जे आपल्याला ते मधल्या साईडला जे कापड असतं ते कडक ते आपल्याला टोचतो, त्याच्यासाठी आपण मधल्या साईडला आपण करून टाकलेला आहे. वरच्या साईडला कॉटन राहिलेला आहे, कॉटन असल्यामुळे आपल्याला तकलीफ नाही होणार. ह्याला आपण वरच्या साईडला बघा अशा प्रकारे बाहेर टोक सोडायचा आहे क्रॉस पट्टीला पण टोक सोडून आणि ते जर आपण टोकच्या बराबर ठेवलं तर आपलं तिथं खालीवरी होऊन जाईल, तसं नाही सोडायचं, अशाच प्रकारे लावायचं. आता हे जे जॉईंट प्लेटचं आहे कोण्याही साईडलाही केले तर चालते. आणि अशा प्रकारे जे फोल्ड करतात तशा प्रकारे आपण नाही फोल्ड करायचं, आपण डायरेक्ट अशा प्रकारे स्टिच करून घेतलं ना अशा प्रकारे व्यवस्थित येते. आता हे क्रॉसपट्टी जोडता वेळेस हे जे पार्टचे पण लक्षात घ्यायचे आहे. हे जे पार्ट आपण जोडता वेळेस इकडल्या साईडला नाही आली पाहिजे मार्जिन, जी आतमधल्या साईडलाच मार्जिन आली पाहिजे. इकडल्या साईडला जर आली तर कटोरीचा खालचा साईडचा भाग पसरट दिसणार आहे, तिकडल्या साईडला आपल्याला ठेवायचा आहे. तर हे अशा प्रकारे कटोरीचा एक क्रॉसपट्टी जॉईंट झालेली आहे. परत आपल्याला राऊंड फिरवायचा असं हळूहळूवारपणे आणि जी मार्जिन आहे तिथे सोडून तिथं कापड नाही आला पाहिजे आणि त्याच्यावरती ही अस्तरची क्रॉसपट्टी ठेवून सेम तसंच टोक थोडासा बाहेर ठेवायचा आहे, परत त्याला स्टिच मारून घ्यायचे आहे.
अशा प्रकारे हे फिनिशिंगने आपली क्रॉसपट्टी लागते. अशा प्रकारे जर लावलं तर हे बघा, अशा प्रकारे ह्याला ओपन करून घ्यायचं आहे. बघू शकता हे कटोरीचं आपली क्रॉसपट्टी जॉईंट झालेली आहे व्यवस्थितपणे. आणि ते साईडला जे थोडंसं टोक निघलेलं आहे त्याला आपल्याला थोडंसं छाटून घ्यायचं आहे क्रॉसपट्टीच्या साईडने, तिथल्या साईडने. तर अशा प्रकारे हे क्रॉसपट्टी पण जॉईंट झालेली आहे. आपल्याला दुसऱ्या पार्टची पण क्रॉसपट्टी मी जॉईंट करून ठेवलेली आहे. ही आहे आपल्याला आता हुकपट्टी जॉईंट करायची आहे. हुकपट्टी आपल्याला 2.5 इंचाची घेतलेली आहे. मी आईची हुकची पट्टी 2.5-2.5 इंचाची घेते. कशा प्रकारे लावायची आहे ती दाखवते. सर्वात आधी आपल्याला ही आपल्या साईडने फोल्ड नाही करायची, त्याला ते व्यवस्थित नाही दिसणार. त्याला तिकडल्या साईडने, मधल्या साईडने फोल्ड करायचे आहे, कपड्याच्या भोवती गोल अशा प्रकारे फोल्ड करून एक स्टिच मारून घ्यायची आहे. ही मध्ये जाणार आहे, ही हुकाची पट्टी आहे. वरच्या साईडने पट्टी लावून मधल्या साईडला करायचे आहे. याच्यावर दाब स्टिच मारायचे आहे. हे दाब स्टिच मारल्यानंतर ह्याला 1 इंचाची आपल्याला आली पाहिजे, तशा प्रकारे आपण ही पट्टी फोल्ड करायची. 1 इंचाची कन्फर्म आली पाहिजे. व्यवस्थितपणे 1 इंच आला ना बराबर बसते. ह्याची पण मी 2.5 इंच आणि डबल कपडा घेतलेला आहे, तुम्ही बघू शकता डबल कपडा घेतलेला आहे. इकडल्या साईडने जॉईंट आहे, जॉईंट भाग आपल्याला कटोरीच्या साईडने ठेवायचा आहे आणि जे ओपन साईड आहे ते स्टिच करायच्या साईडने ठेवायचं आहे. याला पण बघू शकतात मी आतमधल्या साईडला तिकडल्या साईडलाच फोल्ड करून आपल्याला बटन पट्टीचं लावायचं आहे. ही झालेली आहे स्टिच आणि दाब स्टिच. आता ह्याला हे डायरेक्ट आपण फोल्ड करतो, ते एक मधल्या साईडला फोल्ड करायची गरज नाही. आता हे जे जॉईंट भाग आहे ते आपल्याला तिथे घर होत आहेत हुकाचे, तिथं येते ते आपण हातावरचे पण घर करू शकता किंवा मशीनवरचे पण. आणि ही पण पट्टी 1 इंचाची रेडी आली पाहिजे, 1 इंचापेक्षा कमी नाही ठेवायला पाहिजे. जेव्हा आपण हुक लावतो अंगावरती तर ते हुकाचा गॅप थोडासा फाकते ना, तिथे आपल्याला चेस्टचा मधला भाग दिसतो, ते नाही दिसायला पाहिजे. हे आपल्याला हुक अटकले तरी त्याच्यामध्ये आपल्याला स्पेस असते, तर तेवढं ओपन नाही होतं. तुम्ही हेवी साईजला बघू शकता, केव्हा पण जर अटकवलं तसं हुक तर फिनिशिंगने नाही बसत. तर अशा पद्धतीने 1च इंचाचे ठेवायला पाहिजे. आता हे हुकचे आपल्याला घर करायचे आहेत, ह्याच्यात 5 करायचे आहेत. 5मध्ये आपल्याला सर्वात आधी खाली वर मार्किंग करून घ्यायचे आहे. आता हे खालीवर मार्किंग केल्याने हे 7 आहे, त्याचा दोन्हीचा सेंटर काढायचा आहे आणि मधल्या साईडला इथे मार्क करायचा. आता हे मधलं आपल्याला मार्क भेटलेला आहे, त्याचं पण आपल्याला सेंटर काढून हे इथे पण मार्क करून घ्यायचं आहे. अशा प्रकारे वरी आणि खाली तशाच प्रकारे मार्क करून घ्यायचा आहे. अशा प्रकारे हे मार्क करून झालेले आहे. आता ह्या मार्कवर आपल्याला सुई आतमधल्या साईडला टोक ठेवायचा आहे आणि मग क्रॉस फिरवायचा आहे अशा पद्धतीने. टोक परत सुई आतमध्ये ठेवायचा आहे आणि जिकडल्या तिकडे असा एक स्टिच मारून घ्यायची अशा ट्रायंगल शेपने. बघू शकता मी सुईमध्ये ठेवत आहे, परत इथपर्यंत येऊन लॉक करायचा, परत मध्ये सुई, परत इकडल्या साईडला फिरवायचा. अशा पद्धतीने लॉक करत आहे. पूर्ण पाचही घरं अशाच प्रकारे करून घ्यायचे आहेत. सुई आतमधल्या साईडला ठेवल्यावरती हे बराबर येतो. अशा प्रकारे हे हुकाचे घर करायचे आहे. तर हे अशा प्रकारे झालेले आहे. तर ही पट्टी याच्यावरती ठेवायची आहे हुकाची, केव्हा पण आपण कट करता वेळेस हुकाची पट्टी याच्यावर ठेवायची आहे. मग नंतर आपल्याला हे दोन्ही पट्टी सेम हाईट राहायला पाहिजे, कमी जास्त नाही पाहिजे. तर हे अशा आतमधली साईडची पट्टी आणि ही साईडची पट्टी थोडी कट करून घ्यायची आहे सोबतल्या सोबत. मग नंतर हे छाटल्यानंतर हे हुकाची पट्टी लावल्याच्या नंतर त्याला कधी पण थोडासा हलकासा राऊंड शेप द्यावं लागतं अशा प्रकारे, कारण आपली ती पट्टी मधल्या साईडला फोल्ड होते ना, तर ते वाढला जातो भाग. त्याच्यासाठी आपल्याला थोडा हलकासा हुकाच्या पट्टीच्या साईडला थोडासा आपल्याला आकार द्यावंच लागतं दरवेळेस कोणाही ब्लाऊजला. तर अशा प्रकारे ते पण झालेलं आहे. शोल्डर नॉर्मल आहे, शोल्डर सरळ स्टिच करून घ्यायचं आहे अर्धा अर्धा इंच मार्जिन ठेवून. परत हे आपल्याला गळ्याच्या पट्ट्या काढत आहे. गळ्याच्या पट्ट्या आपण क्रॉसमध्ये काढायच्या किंवा उरेबमध्ये आपण तिथे 1 किंवा 1.5 इंच तुम्ही ठेवू शकता. मी अंदाजाने ही पट्टी काढून घेतलेली आहे. ही पट्टी काढल्यानंतर मी त्याला वेगळ्या प्रकारे मी स्टिच करते, तर त्या पद्धतीने मी तुम्हाला दाखवते. तर ह्या पद्धतीने तुम्ही स्टिच केल्यावर पायपिंगसुद्धा एकदम परफेक्ट येते. सरळ पट्टी जोडायची नाही, क्रॉस पट्टी जोडायची गळ्याच्या पट्ट्यामध्ये. तर हे अशा प्रकारे क्रॉसमध्ये ठेवायचं आहे. क्रॉसमध्ये आपल्याला ते गळ्याचे पट्टी जॉईंट करायचे. हे अशा प्रकारे क्रॉसमध्ये जॉईंट करायचं आहे. हे दुसरी पण तुम्हाला दाखवते. हे क्रॉस आहे, हे पण क्रॉस आहे. ह्याला क्रॉस अशा प्रकारे आमोरसमोर राहायला पाहिजे. तर आपण ह्याला अशा प्रकारे हे अशा क्रॉसमध्ये ठेवायचं आहे. असा वी शेप येतो आपल्याला जेव्हा आपण ठेवतो ना तेव्हा. आणि तिकडल्या साईडचा कोना आणि इकडल्या साईडचा कोना थोडा थोडा सोडायचा आहे. आपण जोडल्यावरती ते स्ट्रेट केलं की व्यवस्थित येतो, नसता ते जर कोणी आपण नाही सोडले व्यवस्थितपणे तर बराबर नाही येणार. हे स्ट्रेट कट केलेलं आहे आणि तिकडल्या साईडने अशा अर्धा इंचाचा फोल्ड करून एक स्टिच मारून घ्यायचे आहे. अशा प्रकारे हे पूर्ण पट्टीला स्टिच मारून घ्यायचे आहे. ही पट्टी आपल्याला गळ्याला लावण्यासाठी रेडी झालेली आहे. आता सर्वात आधी आता आपल्याला हे एक्स्ट्रा जे पण आहे फॅब्रिक ते कट करून घ्यायचं आहे. एवढी जर लावली आपण तर गोटचा जे कपडा आहे बाहेर निघतो किंवा मग पलटल्यासारखा गोट दिसतो. तर आपल्याला हे सर्वात आधी 0.75 इंचाचा किंवा अर्धा इंचाचा कपडा ठेवायचा आहे.
अर्धा इंचापेक्षा थोडा जास्त आहे. तर अशा प्रकारे सर्व कट करून घ्यायचं आहे. तर हे सर्व अर्धा अर्धा इंच आपण आपल्याला ठेवलं तरी चालते. मी अर्धापेक्षा थोडं जास्त ठेवलेलं आहे, हे कपड्याचे थोडे धागे निघत आहेत म्हणून. तर हे आता आपल्याला ब्लाऊजचं पार्ट सोयीस्कर ठेवायचं आहे आणि पट्टी उलटी आणि हे आतमधल्या साईडनं फोल्ड करूनच आपल्याला स्टिच मारायचे आहे. तर हे आपल्याला एक टंचनचं मार्जिन घेऊन आपल्याला स्टिच मारायचे. एक टंचन म्हणलं तर जी आपली सुई आहे, सुईच्या साईडने जे एक पार्ट आहे त्याला सिंगल टंचन, एक टंचन असं म्हणतात. अशा पद्धतीने आपल्याला हे पूर्ण स्टिच मारून घ्यायचे आहे. हे बघा, हे सिंगल टंचन एक साईडने एवढा, तिथून तेवढीच आपल्याला मार्जिन घ्यायची आहे. तर अशा पद्धतीने हे पूर्ण स्टिच करून घ्यायचे आहे. आणि हे छोटे छोटे जे टिप्स आहेत तुम्हाला लक्षात ठेवून जर तुम्ही स्टिचिंग केलं तर ब्लाऊज एकदम परफेक्ट पद्धतीने बसतं. हे जी मार्जिन आहे मागच्या साईडला ठेवायची आहे. शोल्डरची मार्जिन कसं काय मागच्या साईडला ठेवायची आहे, जर आपण समोरल्या साईडने ठेवलं तर ते शोल्डरचा पार्टमध्ये आपल्याला थोडंसं खाली उतरल्यासारखं होतं ब्लाऊज, शोल्डरवर स्टिच बसत नाही व्यवस्थित. तर आपण बराबर ते मागच्या साईडलाच ठेवायचे आहे. हे सर्व आपण व्यवस्थितपणे त्याच पद्धतीने घ्यायचं आहे. आणि आता हे कटोरीचा, हे पण कटोरीचा पार्ट जसा आहे मार्जिन, काही लोक काय करतात जसं आहे तशीच मार्जिन घेतात, ते आतमधल्या साईडला घ्यायचे आहे. जशी ही क्रॉसपट्टीच्या साईडने मधल्या साईडला आहे ते पण मधल्या साईडला, अशाच पद्धतीने मधल्या साईडलाच घ्यायचे आहे. एक वरच्या साईडला एक खालच्या साईडला जेव्हा आपण ब्लाऊज घालतो आपल्याला कम्फर्टेबल नाही वाटत, तर मार्जिन पूर्ण आपल्याला एक साईडला ठेवायचे आहे. अशा पद्धतीने हे पूर्ण आपल्याला स्टिच करून घ्यायचे आहे. आता एक्स्ट्रा जे पण व्हायलेलं आहे फॅब्रिक ते आपल्याला कट करून आपल्याला मधल्या साईडने उलट्या असं वापस असं उलट्या साईडलाच अशाच प्रकारे फोल्ड करायचं आहे. वरच्या साईडला जर फोल्ड केलं तर व्यवस्थित फिनिशिंग नाही दिसत. हे अशा प्रकारे फोल्ड पण करून हे आपल्याला झालेलं आहे. जिथे राऊंड आहे तिथे आपल्याला नॉच पाहिजे असेल तर नॉच करू शकता, नसेल तरी चालते, आपली ओरेप पट्टी असल्यामुळे. तर ही अशा पद्धतीने आपली पट्टी रेडी झालेली आहे. आता त्याला पायपिंग करायचे आहे. तर ही पायपिंग करतावेळेस मार्जिन पूर्ण आपल्या त्या पट्टीमध्ये गेली पाहिजे. जेवढी मार्जिन आपण ठेवली ना तेवढी त्या पट्टीमध्ये गेली. सेम आता आपण जेवढी मार्जिन ठेवली ना आपल्याला सेम तेवढ्याच पद्धतीने आपली पायपिंग येते. तर आपण मार्जिनसुद्धा ठेवता वेळेस मधात जी आपण मी सिंगल टंचन म्हणले तेवढीच ठेवायची, तर आपल्याला सर्व जागी सेम पायपिंग येते. जर आपण बारीक मोठा बारीक मोठा जर मधल्या साईडला मार्जिन घेतली तर ही पायपिंग पण बारीक मोठी येणार आहे. तर अशा पद्धतीने मी जसा दाखवत आहे त्या पद्धतीने अंगठ्याच्या साहाय्याने आपल्याला ते प्रेस करायचा आहे, मग त्याच्यावरती कपडा फिरवून ते पायपिंग रेडी होते. बघू शकता तुम्ही, हे बघा, हे मार्जिन आहे ना, हे आपण मधल्या साईडला ह्या अंगठ्याचा दबाव ठेवायचा आहे. अंगठ्याचा दबाव ठेवून त्याला गोल फिरवायचा आहे. तर ते मार्जिन पूर्ण त्याच्यामध्ये, मार्जिन बिलकुल आपली बाहेर नाही दिसली पाहिजे. मार्जिन जर बाहेर दिसले तर गोट पलटून दिसतो. तर असे एकदम बारकाईने गोट मारायचा आहे. आणि हे गोटचं जे आहे ते आपली जी स्टिचिंग आहे त्याच्या साईडनेच आपल्याला ती स्टिच आली पाहिजे, त्याच्या पायपिंगवर नाही आली पाहिजे. हे एकदम बघा, ते साईडने जिथे आपली पहिली स्टिच आहे ना, कपडा आपण जॉईन करतो त्याच जागी आपल्याला ती स्टिच आली पाहिजे. ह्या पद्धतीने अशा प्रकारे आपल्याला ही स्टिच मारून अशा प्रकारे पायपिंग रेडी करायची आहे. हे बघा, पायपिंगची फिनिशिंग बघा, आतमधल्या साईडने बघा, कपडासुद्धा पलटणार नाही. ही तरी पण मार्जिन जास्त झालेली आहे, याच्यापेक्षा अजून आपण मार्जिन कमी ठेवू शकता. अर्धाच इंच घ्यायचा, अर्धा इंच घेतला तर आपल्याला बिलकुल मधल्या साईडने पण जास्त आपल्याला कपडा नाही उरणार आहे. तर अशा पद्धतीने हे पूर्ण मी पायपिंग मारून घेते. जर तुम्हाला कुठे डाऊट असला, समजल्या नसेल तर तुम्ही कमेंट करा. आणि अशा पद्धतीची जर तुम्हाला व्हिडिओ पाहायचे असेल तर तुम्ही कमेंट करू शकता. तुम्हाला कोणतं ब्लाऊज, कोणतं कटिंग किंवा कोणतं फिनिशिंग काय पाहायचं असेल तर प्लीज कमेंट करा, तुम्ही तुम्हाला त्याचा दाखवायचा प्रयत्न करते. अशा पद्धतीने बघा, ही पायपिंग पण पूर्ण झालेली आहे आणि या ब्लाऊजची तुम्ही फिनिशिंग पण बघू शकता. फ्रंट साईडला झालेला आहे, बॅक साईडला पण पायपिंग झालेली आहे एकदम व्यवस्थित. जसं मी कॉर्ड पायपिंग पण करते, कॉर्ड पायपिंग पण सर्वांना आवडते, ही पण पायपिंग आवडते. कोणी असतील हीच पायपिंग द्या तर त्यांना हीच पायपिंग देते. बघू शकता मधल्या साईडने पण आणि बाहेरल्या. आणि मार्जिन पण तुम्ही बघा, मार्जिन पण बराबर अर्ध्याला अर्धा इंच बराबर मार्जिन ठेवायचे आहे सर्व जागी. मार्जिन कोणी कोणी कुठे कमी कुठे जास्त, हे आमच्या कटोरीच्या साईडला पण जी मार्जिन आहे ती पण बघा. अशा पद्धतीने आपल्याला फिनिशिंग जर द्यायची असेल तर अशा पद्धतीने व्यवस्थित ध्यान देऊन करावं लागणार आहे, कुठंच कमी जास्त करायचा नाही. तर अशा प्रकारे हा व्हिडिओ बनवलेला आहे.
व्हिडिओ कसा वाटला? व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद.